हा म्हणतो रीना जरासा फुले होतीन ते देस नाही माहिती ना मांगलदार. हा येलचेत का हो माय जासवंदाले फुले? हा मग हो माय गणभर फुले येल होतात दोन चार तोडात म्हणी. पण आज कशी शे अक्का बडे बाईस ना उपाशी, मग कोणी दोन कोणी चार असे बट खाली उगे माय झाड. हा असं आहे का माय? ओ मला बी लागा होता तो माय. हा पाट मांडा घेतो ना मला. हा हा पाट माय आणि पाट मांडण राहायचे पण तिथं फुले तोडी ठेवतात. हा माय म्हणत कसं आहे बडा लई जातीन म्हणत बाया तोडीस नी, मग फुले तोडी ठेवस म्हणत. तुमना मांडाय घ्यावी माय पाट. हा हा माय मी बी आता पाटच मान तू तिथला माय या दोन्ही माले माय म्हणतं आपला एर ना दोन फुले ते बडा सरी घ्यात म्हणतं आमना वार बी लायला होतात माय चेंडू ना फुले. हा पण त्या ते बडा सरी घ्या मग तू नाना म्हणे काय नाही म्हणे आते. मग म्हणतं चाल रीना पाच जास म्हणतं चालू चालू आता बाजार मावी कोण जाऊ माय फुले न फाले लेवाले. मग असं आहे ना आणि फुलेवाला बी कुठे उना मग. हा हो माय मी बी आता रे ना तीस ना पाच जायला होतो लेवाले, पण त्या म्हणे बटा झाड खाली बी गे म्हणे तीस ना पाना दोन फुले दिनात माय माले. हा आते चिंकी चालू लई गी घर. हा असं आहे का? हम्म मग पोती वाचाना कोणतं पुस्तक आहे तुनाकडे? ते नवीन शे ते शे का जुनं शे हो माय? आ नाही अक्का मनकडे जुनं शे ना. अं, शोभा ताई तिसाकडे नवीन शे ना, मग ती कथा काय पटत नाही माय. हा मग त्या शोभा ताई त्या म्हणे तुम वाजाय नका माल दिजात म्हणे ताई म्हणे मी बी तीच वाचू म्हणे. हा ना ना श्यामबालानी कथा ना. हा ती भारी कथा शे बिन श्यामबालानी बट्टास ना जुनी कथा ती शे. हा आणि पुरी बी शे आणि इतली भारी वाटस का नाही? हा ना ना आता बी नवीन येतीस ते कथा पण शॉर्टकट रास माहिती आमा. हा अशी पुरी नाही रास. हा हा ना ना दखू बिन म्हणा बी यंदा शेवटलं वरीशे. हम्म मग माय म्हणतं दखू उद्यापनच करली म्हणतं तशी कोमल धरस आमना घर. मग म्हणतं काय आता वस बी नाही हो बुके बी राहत नाही बीपी गोया चालतीस ना माय माले. हा मग बुके राहत नाही म्हणतं यंदा मग उद्यापन करली माय म्हणतं असा जीव राही ना. हा असं आहे का? करल्या ना माय करल्या ना मग. हा काय नाही ना करल्या तेच ना मग जाणं पडाय मला बी बाजार करायले पण अजून काय जावा नाही आत्याची पहिलाच गुरुवार उन्हा. हा गण चार गुरुवार पडा ना यंदा. हा हा ना ना चारच पडा ना तुम्हाला साडे साडे चारच राहतच ना माय अक्का. हा हा ना ना साडे साडे चारच राहतच बीतच बा. दखना माय यंदा काय कमालचे पूजावाला बी नाही अजून आणि फुलेवाला बी नाही. दखना माय नाही हो माय अक्का पूजावाला येलचे ना माय तुमले दिखना नाही अशी माय हो मला ते माहितीच नाही पूजावाला येलचे असं. माय व मनगरकडे दाढी तरी देते हो माय तू म्हणे पूजाला आण राहायचे ना माय निसं नारळ येले तू आणणार त्या मग. हा असं आहे का? हम्म. काय नाही माय मी बी काय पूजा बिजा लिहिली नाही मनकडे होतात त्या आहेत कुंड होतात काय आई होतात काय म्हणतस खोबऱ्यांना खांड्याचे राहतस आपला सोपाऱ्या बी होत्यात माय. हा मग जाऊ दे म्हणतो निसा नागिंना पाणी लिहिली राहत. हा माय तुम्ही तर नागिंना पाणी लिहिलात मी म्हणतो शी आमना दारशे आंबा आंबाना पाणी लावीनात कडसले चाली ना माय अक्का. हा मग व चालव नाही ते मग आंबाना पाणी चालतस ना कयसले.
आई मला कशी आहे लयनार कोण नाही होतं आमना बी वावर मा शे झाड पण कोण लयस अशी शे ना मग तू अण्णा कटाया करतोस इथलं इथलं सांगस म्हणे मला पुटुक पुटुक म्हणे त्यांना करता बिन लिहिली ना जाऊ दे माय म्हणतं पाच दहा रुपये जातीन ते जातीन ते काय आको डोकाल तान म्हणतं लिहिले जा माय मग. हा असं आहे का, चांगलं वेगे ना माय मग. आवा मला ते खाली खोबरं ते हा ते नाही शे ना मग इडा ठेवाले मग त्यांकरता वाटते की राहणं मी त्या भाऊकडे पूजा रास म्हणतं लिहिलीस म्हणतं मग. हा ना ना ईज ना तो आते दका तो तांग फिरी आमा वी शेवटली गली बावी तो आते कवच ना जायले सकाळीच ना. हा असं आहे का? हम्म. नाही मग तुम्ही पोती वाचायनी का लागत ना माय मन घर मला ना पोती जमत ते आरती नाही तर चालत जमत नाही नाही. हा हा असं आहे का? हा. नाही कोमलले बोलायले त्यात ना मग. हा कोमल म्हणले ती ना आरती मग. हा ओ माय काय करस डोकाल तानची. हा साले साल तीच म्हणे आरती पण यंदा तिला हात लावून येईल ना माय अशी गंमतची. हा मग त्यांना करता अं, तुमले म- कराणू मी रावण्या पुढला गुरुवारले काय नाही मग काय टेन्शन नाही ना तीन तीन आमना घर पुरता होई जाई. हा पण मग आता यंदा एवढा गुरुवार पुरता येई लागजात तुम्ही. हा हा ना माय मा का बई यात नाही मग अशी गंमत आहे का? मला वाटलं माय म्हणतो कोमल शेन मग कोमल का बर नाही. हा, मग तिने नाही उपास धरली रावी. हा हा माहिती नव्हतं नाही उपास धरले पुढला गुरुवारले पोती वाचलीस काय पूजा बिजा करलीस म्हणतो. हा ती बी दोन वरी जाईन धरान ती ना माय मग तिसरं वरीच होतं तिनं वालं. हा असं आहे का? काय नाही लागसुत माय लागसूत ना.
चला पूजाल्या पूजा, महालक्ष्मीनी पूजा, चला पूजाल्या, नागिनना पानेल्या.
उन्हा माय बा उन्हा हा बरं गे माय उन्हा ते. हा परवी गेले दादा. हा काय रे भाऊ तू मन गलीकडे उन्हाच नाही. हा
नाही ना मावशी, उंदून आम्ही पहिले तसाच तू तुम्ही घरमा होत्या जाणू तुम्ही ध्यान नाही होती. हा मला वाटलं म्हणतो यासनी लेवाय कवी पूजा.
हा नाही रे बा मग दर आता जुना करतील लेतच आम्ही मग आता कस काय लेवायचं म्हणे मग कशी दिली पूजा? हा
हा काय नाही अक्का, अकरा रुपयानी पूजा शे, पंचवीस रुपयांना नारळ शे. हा आणि नागिनना पाने दहा रुपयांना पाच येतच.
माय हो, दहा रुपयाना पाच नागिना पाने. हा दहा रुपयाना बारा दे रे भो मग.
नाही ना अक्का, मग आमले बी तर दूर येणं पडत मग आता आमना बी यावजी एक रोज शे ना मग.
हा ठीक शे एकच रोज शे पण मग काय व्यावांच भाव लावशी का दादा मग दहा रुपयाना बारा देऊ का?
हा काय मावशी तुम्ही बी दोन पाणी सांगता लिहाऊ का ते काय देऊ न काम ना करता लिहा.
हा ठीक शे दादा मग तू काय देवना नावर काय बी दिशी का भो? हा मग दहा ना बाराशे बरोबर बरोबर शे तू का लय आणि पूजा बी दे एक अकरा रुपयाने लय.
आणि नाराय नारायण लिहितच
नारळ पडेल शे रे दादा दिवाय ना नारळ येल होता मग.
हा लिहा मग पूजा लिहिल्या लिहा मग पटकन आको बाय वार मानिंग जातील माले गाव मा फिरणं शे आगो. हा
हा लय दादा लय.
नाही म्हणता आपल्याकडे शे ना अं, महालक्ष्मी ना पुस्तके विषयत बर का. हा उद्या पण तर लागतील ते सांगा तशी पुस्तके विषयत आपल्याकडे.
हा असं आहे का? लागायत ना दादा लागायत ना आमले. हा मला कर नाही उद्या पण यंदा पण अं, शेवटला गुरुवारलेच करसू ना. हा तवय देतो मग. हा
चालेल चालेल मी आता रोज येस मावशी. हा तुमले लागतील तोय सांग द्या तोय लईसू.
हा दादा चाली चाली.
नाही का हो पोरीसून, बरोबर मांडेल शे ना माय पाट बीट. हा <laughs> माय व अक्का देखील बिन शोभात आहे. हा अक्का त्या बी निजे कमाल करतीस हो माय. हा निजे मजाक लेतीस बिन दोघ बिन मजाक ना काय शी आमा, खरं सांगी राहू ना. आता तुम्ही नवीन पोरी रांगोळी टाकतीस ते करतीस, आको नवीन नवीन काही विरास तुम्ही पाठव ठेल काजून बदाम आमना काय नाही माहित तशी. हा पहिले जशी करत नु तशी पाट मांडेलची. हा हा नाही हो माय, मग आमना बी असेच शे ना, मग साधारण सरळ ते सिटी माने बाया करते होती गडा. हा आपल्या सरकारले जितलं उन तिथलं करो. हा हा ना ना म्हणाले अशा शे माय, तुम्हाला तरी तामाना कळेसे म्हणा तर टील नाही शे माय, काय करतीस. हा मग सासूनी बटा ते मग जेठानीले ग दीदी ना, मग आता मला नाही शे लेना पडा आहे, काय करतीस. हा मग टील ना कळेस मांडी ना माय. हा चांगलं बी घेवा जाऊ दे, टील ना देव कुठे म्हणस मला तामानास पाहिजे आणि पित्तनास पाहिजे, मा मन ना भाव पाहिजे तेवढा मा. हा तेच ना तेच ना माय व पोरना बी पहिला उपास होता आणि काय अशी अडचणी लागे दका ना माय. हा ना माय काय करू साधे जाऊ दे मग, काय पुढला गुरुवार धरीली मग. हा तसं बी यंदा ना साल काय लागच पडाव मग एक खंडपडी घ्या ना मग एक गुरुवार. हा ना ना जाऊ दे, एक साल जास्ती धरली मग काय करतीस मग. आते दुसरं साल होतं का तिने मला अक्का? हा हा माय दुसरंच होतं तिने साल, काय करस. हा जाऊ देऊ का एक साल मा कुठे देव जल लावस. हा हा तेच ना तेच ना, मी कवायचे वाटत की ना तुम्ही. हा ते तीन तवय ती शेवट पोतीच वाचायला पटी गो माय, जाऊ दे माय म्हणत होता तो. हा आणि ते कशी बिन आपले रेग्युलर वाचानी सवय नाही ते बट आटकच बट माणूस माय. हा त्यामुळे मग बागी बागी वाची ना ते एक एक अक्षर मग अर्धा तास जाय नाही बटेलची दखात बी नाही ना आवरी ना कोमल राय ते बरं राय माय. हा ते एवढा लजी ते फजी तेवढा गुरुवार करली ना माय. हा तुम्ही चिंकीले बोलाय, तुम्ही चिंकी बी पै गई. हा नाही माय म्हणे मला खेळायला जाणं अशी सांगे माहिती. हा तिने बी कुठे ऐक बेरटणी. हा असं आहे का, जाऊ द्या माय तशी शेव माहिती कामात ऐकत नाही, उजी पट्ट्यारी बी जायला शे काय करतीस. हा लेकरून जात तसंच राहतो माय, जाऊ दे तर. हा उका मग पोती वाचायला जायला म्हणे, आता आरती म्हणे द्या मला, त्या आरतीने चाल काय जमत नाही गड्या. हा म्हणे द्या उका आगड्या सुनी. हा मनस ना मनस ना दर आहे पुस्तक लेस का? हा हा जाऊ दे तोंडी येस माले ते म्हणे दिसू. हा हा तशी कर मग म्हणू का. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसुसेव्या पगरु तू तू स्थूल लक्ष्मी जय देव जय करवीर पुरवासिनी पुरहर मुनि माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकांता कमलाकारे जठन जन्म विलादाता सहस्रवदने भुवरन पुरे गुणगाता मातुरलिंग गदा खेटक नीर विकिरणी जळके हाटक वाटे पिवसर पाणी माणिक रसना सुनहर वसना मुगनयनी शशिवरदाना राजशमदनाची जननी तारा शक्ती अगम्य शिवभजगा गौरी साक्यमंदी प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निज बीज निगमाग सारी प्रगटे पत्न्यावती निजधर्माचारी अमृत भरिते सरिते अवदुस्तावारी वारी माया पटल प्रमाण परिवारी हे रूपचे द्रुप दावे निर्धारी चतुराने कुशित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माझे माझे निजवाळे पुसुनी चळत पुसुनी चरण तडी पद सुमने साक्षी मुक्तेश्वर नागर शिवसर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वत्से व्याप करू तू तुस्तु लक्ष्मी जय देवी जय देव जय लक्ष्मी माता. नगरमा सुख शांती संपत्ती राहू दे माता. आमना बडा घर परिवारले सुख न ठेव, मन नातुले सुख न ठेव. लय मग अक्का आरती दिदी आते ना आमले बी जाऊ दे. हा मायले ले प्रसाद दिले हा.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.